मीडियाला
जळगाव महानगरपालिका च्या या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ हा वाढवण्यासाठी मी इथे आलो होतो. या ठिकाणी महायुतीमध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी असे एकत्रपणे निवडणूक लढत आहेत आणि मला खात्री आहे की या ठिकाणी महायुतीचा महापौर हा 100% होईल आणि सर्व महायुतीचे उमेदवार यांच्यामध्ये अतिशय चांगलं कोऑर्डिनेशन आहे आणि त्यामुळे सर्वच्या सर्व उमेदवार हे जिंकण्याच्या दिशेने जात आहेत असं मला लक्षात येतं.
राज्यामध्ये काय परिस्थिती असेल?
सर्व राज्यांमध्ये 29 महानगरपालिका आहेत. राज्यामधल्या 29 महानगरपालिकांमध्ये सर्व ठिकाणी महायुतीचेच महापौर होतील यात काही शंका नाही.
सर, तुम्ही पुण्यामध्ये बोलले होते की पिंपरीमध्ये बोलले होते की दादांना सोबत घेतली, आमची चूक झाली.
बाहेरच्या पक्षातनं आलेले
महानगरपालिकेनंतर दादा सोबत असतील की नाही, कारण ते शरद पवारांसोबत जाण्याची शक्यता आहे.
एक गोष्ट फार महत्त्वाची आहे की त्या त्या ठिकाणी ज्या पद्धतीने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जसं वक्तव्य त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती केलं जातं त्या पद्धतीचं उत्तर हे भारतीय जनता पार्टीचा प्रदेश अध्यक्ष म्हणून दिलं जातं. धन्यवाद.
बाहेरच्या पक्षातले आलेले, दादा, बाहेरच्या पक्षातले.
सोबत राहतील का दादा? सर,
मुंबईचा महापौर मराठी होणार असं राज ठाकरे म्हणतायत.
धन्यवाद. सांगितलं मी महापौर भाजपचा होणार.
कोण आहे?
इथे मी
मुंबईचा महापौर
महापौर हा भाजपा शिवसेना या युतीचाच होणार यात काही नाही.
मराठीत होईल का?
या आपण एक गोष्ट, महापौर हा युतीचा होईल यात काही शंका नाही.
दादा, बाहेर.
जळगावला मागच्या वेळेस आपण बोलले होते की आम्हाला 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे, आता काय?
युती कायम आहे आपली.
जरा हे काढाल की नाही? मगाशी मी आता प्रेस घेतली आहे त्यामुळे हे काढा आता.